नमस्कार, टेस्टी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत अशी लसूणी मेथी. ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. लसुनी मेथी बनवण्यासाठी सुरुवातीला यासाठी लागणारं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे लाल व्हायला लागले की यामध्ये दोन चमचे फुटाण्याची डाळ घालायची आहे. डाळ जास्त आपणास भाजायची नाही, फक्त एक मिनिटभर परतून घ्यायची आहे. आता डाळ आणि शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. त्यानंतर मी या ठिकाणी मेथी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे, ती यामध्ये घालूयात. मेथी तेलामध्ये अर्धा मिनिटभर परतून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर भाजी पाच मिनिटे झाकण लावून शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण जी डाळ आणि शेंगदाणे भाजलेले होते ते बारीक वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी या ठिकाणी एक मिक्सरचं भांडं घेतलेले आहे. त्यामध्ये भाजलेले डाळ आणि शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम बारीक पेस्ट याची बनवून घ्यायची आहे. बघू शकता, एकदम बारीक पेस्ट बनवून तयार आहे. पाच मिनिटं झालेली आहेत आणि भाजीसुद्धा एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. ती आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये दोन चमचे चिरून घेतलेला लसूण घालायचा. आपण या ठिकाणी लसूणी मेथी बनवतो आहे, त्यामुळे या ठिकाणी लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त असलं पाहिजे. तेलामध्ये लसूण अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाल्यानंतर यामध्ये अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं. भाजी शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे त्या प्रमाणात मीठ घालायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील मऊ झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चिमूटभर हिंग घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेली पेस्ट आहे ती यामध्ये घालायची आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये शिजवून घेतलेली मेथी घालायची आहे. मेथी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
आता यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. तुपामुळे मेथीला एकदम मस्त चव येते. आता झाकण लावून चार ते पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. मध्ये मात्र एक दोनदा हलवायचं आहे, नाहीतर मेथी करपू शकते. त्यानंतर बघू शकता आपली रेस्टॉरंट स्टाईल लसूण मेथी तयार आहे. चवीला अप्रतिम आणि बनवायला तितकी सोपी अशी लसूणी मेथी तुम्ही एक वेळ नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.